तुम्ही जे मागसाल ते देव तुम्हाला देतो. तुम्ही भक्ती केली न देवाला मागलं न देवानं तुम्हाला दिलं, तुमची न देवाची फारकत. देव म्हणला समन तुटला, पुन्हा येऊ नको थोबाड घेऊन मंदिराकडे. देव म्हणला. म्हणून काय मागावं कळलं पाहिजे. म्हणून ही गोष्ट कळाली फक्त जरांगे पाटलाला. तुम्हाला मी सांगितलं ना, संताच्या बरोबरीत मी त्या व्यक्तीला बसवलं, उगीच नाही बसवलं. हा, आम्हाला काय येडं समजता का तुम्ही? <laughs> हा, इतका अभिमानानं बोलायला <laughs> कोण बोलायलेला माणूस कोण आहे? हे ओबीसीचा माणूस, याला काय गरज एवढं बोलायची? पण इथं नारदाच्या गादीवर खरं ते बोलावंच लागल. विठाला
विठाला विठाला विठाला
मला एक सांगा, हा जरांगे पाटलानं मला वाटते मुलगी आहे का? <laughs> सरकारला जरांगे पाटील म्हणले का दोन कोटी रुपये द्या मुलीच्या लग्नासाठी? हा, हे परमार्थ आहे. आणि तुम्हाला एक गोष्ट त्याला हो कोणीतरी काय सांगते आपल्याला, मला कोणीतरी म्हणलं आता आणि उपोषण तयार करायचं, तर मोहा प्रचार चालू आहे काहाचा, जरांगे पाटलाला उपासाला बसू देऊ नका. आता उपासाकडे पाहिलं तर बरं झालं, नाही तर एवढा माणूस जर गेला समाजातून, <laughs> मायबाप उपाशी राहून तब्येत बिघडली, माणसाला जर धोका झाला, असा माणूस पुन्हा मराठा समाजाला मिळणे नाही. विठाला विठाला.
विठाला विठाला विठाला
काय ताकद आहे त्या माणसात, एवढुले हातपाय आहेत. आता माझ्या बोलण्याचा विपर्यास करणार नाहीत ना तुम्ही? <laughs> पटलं तर घ्या. माधवराव, छत्रपती शिवाजी महाराज म्हणजे महादेवाचा अवतार, समजलं? पण काय सांगाव, मी उगा एकांतात विचार करतो, छत्रपती महाराजाच्या पुढे एक काकण पाऊल टाकलं या बुवानं. टाळी वाजवा एकदा मोठ्यानं. आणि कसा टाकला ते आता सांगतो जरा. विठाला
विठाला विठाला
छत्रपतीनं आमचं सर्वांचं कल्याण केलं याच्याबद्दल दुमत नाही, पण एक मुद्दा आहे त्याच्यात, कोणता? छत्रपती शिवाजी महाराजाला सुद्धा हे लाख मराठा एक मराठा झालाच नाही. कुठले ग्रंथ काढ, आ पुढच्या शत्रूला झगडायचं आणि जवळचे नातेवाईक सोयरे धायरे छत्रपतीची कसोटी पाहिली. इतिहास पहा. करत्या माणसानं घरच्या माणसाला भांडत बसाव का बाहेरल्याला तोंड देवाव? जगन पाटील, <laughs> हे एक मराठा छत्रपतीच्या काळात सुद्धा झाला नव्हता, ते लाख मराठा एक मराठा या व्यक्तीच्या शब्दानं झाला. आता याच्यात माझे डोकं चालत नाही, पुढे तुमचे नका खराब करू. विठाला विठाला.
विठाला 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 विठाला.
समाज जमवणं इतकं सोपं आहे का? तुम्हाला काय वाटत आहे? समाज जमवणं काहीतरी त्या व्यक्तीमध्ये तपश्चर्याची ताकद लागत आहे. समजायला का अंबाजी पाटील?
ज्याच्या नावात पावर हाय तो नेता दमदार हाय. ज्याच्या नावात पावर हाय तो नेता दमदार हाय. भल्या भल्याला बदलाय परी, भल्या भल्याला बदलाय परी. मनोज जरांगे पाटला वाणी नेता हाय का दुसरा कोणी? मनोज जरांगे पाटला वाणी नेता हाय का दुसरा कोणी?
मुद्दा ध्यानात ठेवा जरा. कुठलं तरी कार्य करत असताना त्या कार्यकर्त्याकडे मायबाप तपाचं बल लागते, बल. हे तर उपोषण करायचा तुमच्या आमच्या देखत बरेच लोक उपोषण करीत नाहीत का? आ पण तुम्हाला मला कळत आहे तेव्हापासून असं उपोषण कधी पाहिलं का माग? काहीतरी त्या व्यक्तीमध्ये ताकद आहे. ती कोणती ताकद आहे? मायबापू जगाचं भलं व्हावं. दुसरं काय? जगाचं भलं व्हावं. आणि मुद्दा असा पकडलाय, आरक्षण कशासाठी? <laughs> तर मायबापू अनधिकारी माणसं अधिकारावर गेले आणि अधिकारी माणसं खाली राहायची वेळ आली. कळालं का? हे मुद्दा लय वाईट वाटायला का तुम्हाला? आ? आ? हो. या अभंगावर जर तुम्ही मला बोलू दिलं तर दिवस निघोस्तोवर बोलल मी. आ? <laughs> पगारीच्या वेळेला भगवान महाराजाला हो द्या, काय ना आपला महाराज आहे काही म्हणत नाही, द्या. आ? कीर्तनाचा शेंडाय कळन बुडे कळन, त्याला चाळीस हजार द्याले. तुमच्या पाया पडू का त्याच्या पडू? विठाला विठाला.
विठाला.
हा, मला कोणाची निंदा करायची नाही, निंदा करण्यासाठी मी या क्षेत्रात आलेला माणूसही नाही. पण बुडते हे जे न देखवे ना डोळा. आ कितीक मराठी लेकरांना आत्महत्या केली आहे. कारण मी बोलून गेलो ना, हे सगळं मांस हे मराठा समाजाचं आहे. मला काय तोंड वाचतो मी इतकी द्या म्हणायचं मला नाही, पण ते जीव तुटायला ना कोणता तसंच आहे. आ <laughs> हो, नंबर एकची लेकर मोकळी फिरायलेत माय बाप हो. आणि सामान्य बुद्धीचे लोक अधिकारावर चाललेत, म्हणून त्या बुवाचं अंतकरण पेटलं. कोणासाठी? लेकरासाठी. <laughs> म्हणून हा पर्याय निवडला. आणि आज सरकार म्हणजे देव, देवाकडेच मागणी जरांगे पाटील मागायले. पुढे आता काय होईल ते पाहू. विठाला
एकच नेता इथे जन्मला या भारत देशावर, माझ्या मराठ्याचा माझ्या मराठ्याचा आरक्षण मागतो या भगव्या झेंड्यावर, मराठ्याचं आरक्षण मागतो या भगव्या झेंड्यावर, या भारत देशावर.
वा वा.
माझ्या मराठ्याचं माझ्या मराठ्याचं आरक्षण मागतो या भगव्या झेंड्यावर, माझ्या मराठ्याचं आरक्षण मागतो या भगव्या झेंड्यावर, माझ्या मराठ्याचं आरक्षण मागतो या भगव्या झेंड्यावर.
वा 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 वा. आता दुसरा मुद्दा आपण पाहायचा आहे. तुकोबाराय देवाकडे प्रार्थना केल्यानंतर देव म्हणतात, तुकोबाराय मागाय, काय पाहिजे ते मागा, स्वर्ग मागा, वैकुंठ मागा, सत्यलोक मागा, मोक्ष मागा. महाराज म्हणतात हे बारा विषय आमच्या पुढे ठेवायचे. स्वर्ग नको, वैकुंठ नको देवा, आम्ही सगळी तपासणी करून आलेले माणसं आहेत, आम्हाला ते नका शिकू. आ आम्हाला दुसरं काही मागायचं नाही, आम्हाला जे मागायचंय देवा एकच मागायचंय, अभंगाचं पहिलं चरण.
मागणे ते एक, मागणे ते एक, तुझ व्रत आहे, तुझ व्रत आहे, मागणे ते एक.
मागणे एक, मागणे एक, तुझ व्रत आहे, तुझ व्रत आहे, मागणे एक.
हा मागणे.